<clears throat> नमस्कार. सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला फार मोठं असं काम आहे. पर्वता एवढं काम आहे, हिमालय एवढं काम आहे, सह्याद्री एवढं काम आहे. तरी पण सैनिक समाज पार्टी करणार आहे आणि करण्याच्या वाटचालीला लागलेली आहे. दबाव दबाव जो आहे समाजावर आहे तो हटवायचा आहे, समाजाच्या मदतीने हटवायचा आहे, विचारधारेच्या हत्याराने हटवायचा आहे, मतदानाच्या हत्याराने हटवायचा आहे. त्यामुळे हा दबाव तंत्र जे आहे ते आता निवडणुकीच्या काळामध्ये जास्त प्रकर्षाने जाणवलं की हा दबाव केवळ समाजावर डायरेक्ट नाही, इनडायरेक्ट आहे, अप्रत्यक्ष आहे. जसा की निवडणूक आयोगाच्या कर्मचारी अधिकाऱ्यावर सुद्धा दबाव आहे, इनडायरेक्टली आहे, तसाच मीडियावर आहे, पेपरवाल्यावर आहे, टी व्ही चॅनलवर आहे. त्यांच्याच बातम्या दिल्याच पाहिजेत. झालं तर त्यासाठी मोबदला घ्या, पाकेट घ्या, परंतु बातम्या त्यांच्याच आल्या पाहिजे, विरोधकाच्या बातमी यायला नको असं त्यांच्यावर कंपल्शन आहे. कंपल्शन का आहे? कारण ते पेपरचे मालकच ते आहेत, टी व्ही चॅनलचे मालक आहेत. आपण ऐकतो का हा टी व्ही चॅनल सोयांसो पक्षाचा आहे, हा टी व्ही चॅनल सोयांसो पक्षाचा आहे, हा टी व्ही हा न्यूजपेपर त्या अमक्याच्या मालकीचा आहे. मग ज्या मालकाविरुद्धच त्यांचा कर्मचारी बातमी कशी देईल? म्हणून हा दबाव आहे. पेपरवर आहे, टी व्ही चॅनलवर आहे, प्रशासनावर आहे आणि इवन दो इनडायरेक्टली अप्रत्यक्ष दबाव या जिल्ह्यामध्ये कार्यरत असलेल्या टॉप अधिकारी, जिल्हाधिकारी असेल, जिल्हा पोलीस अधीक्षक असतील, इवन दो न्यायालयावर सुद्धा अप्रत्यक्ष दबाव असतो आहे. तो हटवायचा आहे. तो कसा हटवणार? कारण म्हणूनच याला माननीय अण्णा हजारेंनी स्वातंत्र्याची दुसरी लढाई हे टायटल दिलेलं आहे. स्वातंत्र्याची दुसरी लढाई लढल्याशिवाय हा दबावातला आम समाजातील नागरिक बाहेर येणार नाही. आणि हे जे आम्ही ज्या संस्था आहेत त्यांच्यावर जबाबदारी आहे लोकांचा दबाव हटवण्याची, परंतु त्यांच्यावरच जर अप्रत्यक्ष दबाव असेल तर ते त्यांच्या कर्तव्यापासून थोडेसे हिचकिचत असतात, कारण अव्हॉइड करतात, टाळतात आणि त्यामुळे यांचा दबाव हा थेट निवडणुकीत निवडून जाण्यापर्यंत होतो. घराणेशाही निवडून जाते, प्रस्थापित घराणेशाही पक्षाचे नेते जातात, त्यांचे दबाव आणि पैसा आता पैशाच्या विषयावर हा पक्ष त्यांना खोक्याचं सरकार म्हणतो, तो पक्ष यांना भ्रष्टाचाराचं म्हणतो, हा पक्ष त्यांना घोटाळ्याचं म्हणतो. मग याच्यावर इन्कम टॅक्सची धाड का नाही पडत? नाही पडणार, नाही पडणार. इन्कम टॅक्स फक्त सामान्य माणसाचा रिटर्न भरला आहे का, तीन वर्षाचा भरला आहे का, हे भरला आहे का, तो भरला आहे का, ह्या गोष्टी करते. त्यामुळे सामान्य माणसासाठी फक्त कायदा आहे, या लोकांसाठी कायदा नाही. कारण कायदा वापरणारेच त्यांच्या दबावात असतील तर कायदा कोण वापरील हा प्रश्न आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीची तळमळ आहे. जनलोकतंत्र आणायचं आहे, जनतेचं सरकार आणायचं आहे, जनतेने जनतेच्या जनतेसाठी चालवलेलं सरकार आणायचं आहे. यासाठी प्रथमतः हा समाज जागृत करायचं कार्य जवळजवळ महाराष्ट्रातील सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठाने पूर्ण केलं आहे, पूर्ण केलं आहे. कारण महाराष्ट्रातील तमाम जनता ही सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेची वाट पाहत आहे आणि वाट पाहून त्याला जोडत चालली आहे. यस रेडी ही एकमेव अशी विचारधारा आहे, हीच फक्त स्वातंत्र्याची दुसरी लढाई लढू शकते. यासाठी महाराष्ट्रातील जनता, तमाम जनता सैनिक समाज पार्टीबरोबर जोडत चालली आहे आणि त्याचा प्रत्यय आता निवडणुकीच्या काळामध्ये येणारच आहे. सैनिक समाज पार्टीचे आठ उमेदवार तर निवडून येणारच आहेत, परंतु सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेचे अपक्ष उमेदवार निवडून येणार आहेत. ते मला फोन करतात, म्हणून टोटल आमची संख्या आठच नाही राहिली, दोनशे अठ्ठ्याऐंशी झाली आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशीमधून दोनशे प्लस निवडून येणारच आहेत. ही एक युद्धनीती आहे, गनिमी कावा आहे आणि तो आम समाजातील रयतेच्या वंशजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या वंशजांनी, मावळ्यांच्या वंशजांनी एकत्र येऊन तयार केलेली विचारधारा आहे आणि तीच फक्त आम समाजातल्या नागरिकांना स्वातंत्र्य मिळवून देणारी आहे. त्यामुळे आम समाजातील नागरिकांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा दबाव हटवण्याचा मोहिमेचा विजय असो.